नमस्कार, ठाकूर के बिंदास बोल मध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र, रिव्ह्यू करणार आहे मराठी फिल्म टीजर बिन लग्नाची गोष्ट. बारा सप्टेंबर रोजी हा सिनेमा रिलीज होणार आहे आणि या सिनेमामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत उमेश कामत, प्रिया बापट, गिरीश ओक, निवेदिता सराफ हे चार प्रमुख कलाकार या सिनेमामध्ये बघायला मिळत आहेत. आणि हा सिनेमा आदित्य इंगळे यांनी दिग्दर्शित केलेला आहे. बिन लग्नाची गोष्ट. मराठीत एक नाटक आलं होतं, एका लग्नाची गोष्ट, मग परत पार्ट टू वगैरे आला होता आणि ते ती ती नाटकं होती, म्हणजे प्रशांत दामले त्यामध्ये होते आणि नाटक विश्वविक्रमी ठरलं एका लग्नाची गोष्ट. आता एका लग्नाची गोष्ट समजू शकतो, तर बिन लग्नाची गोष्ट म्हणजे काय, तर नावातच, टायटलमध्येच आपल्याला कळतं. हा जो सिनेमा आहे तो न लग्न करता राहणाऱ्या अशा दोन जीवांचे, जे लग्न न करता राहतात, बिन लग्नाची गोष्ट. बिन म्हणजे हल्ली फॅड आलेला आहे लिव्ह इनमध्ये राहण्याचं आणि आजची तरुणाई आहे ती जास्त करून ते प्रेफर करतं. मला एक कळत नाही की आपला देश नक्की कुठे चालला आहे. उच्च विचारसरणीकडे चालला आहे म्हणून हे सगळं करतोय की आपल्या देशाची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, एकत्र कुटुंब, एक लग्न करणं किंवा व्यवस्थित आपला संसार थाटणं, लग्न करून आईवडिलांपासून विभक्त राहणारे मुलं आपण पाहिलेली आहेत, ते पण खरं खटकण्यासारखी गोष्ट आहे. पण फ्रीडमच्या नावाखाली तिथून सुरुवात झाली आणि आता ही सुरुवात झालेली गोष्ट जी आहे ती लिव्ह इनमध्ये राहण्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता हे कितपत चांगलं आहे ते जो ते करतो त्यालाच माहिती, आपण केलेलं नाही त्याच्यामुळे ह्याच्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती नाहीत. पण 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 लिव्ह इनमध्ये राहण्याचे काय फायदे आहेत आणि काय नुकसान आहे हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे बिन लग्नाची गोष्ट या सिनेमामध्ये. उमेश कामत आणि प्रिया बापट हे लिव्ह इनमध्ये राहतात आणि लिव्ह इनमध्ये राहता राहता माणूस मैत्रीमधून मग सेक्शुअली अटॅच होतो आणि मग समजा जर ती प्रेग्नंट झाली लग्न न करता तर काय होतं. म्हणजे पूर्वी एखादी मुलगी अफेअर असेल आणि ती प्रेग्नंट झाली तर बाप रे, म्हणजे नाईन्टीन एटीच्या काळामध्ये तर बाप रे वाट लागायची त्या मुलीची. म्हणजे तेव्हा तर मला वाटतं ॲबॉर्शन करणं पण फार कठीण होतं आणि बिचारे ज्या मुली होत्या ते जीव द्यायच्या किंवा पळून जायच्या किंवा काय करायच्या कोणास ठाऊक. बिचारे त्यावेळेला लिव्हिंगची जर पद्धत असती तर मग बघायला नको. काय आहे की जसजसं आपण प्रगती करतो तसं तसं काहीतरी वेगळं आणि विचित्र करतोय, चांगल्याही गोष्टी घडत आहेत, पण नक्की काय चांगलं आणि काय वाईट हे ठरवणं प्रत्येकावरती अवलंबून आहे. तसंच बिन लग्नाची गोष्ट, जे न लग्न करता राहतात आणि मग त्यांना मुलं होतात.